अनेक वेळा सांगितलं जातं की कोणत्याही जागी गेलात तर त्या जागेचा आपला इतिहास आणि एनर्जी असते, त्यामुळे सतर्कता ठेवणे जरुरी असते, नाहीतर काही विपरीत घडू शकते. आणि असंच काही घडलं कुर्लामध्ये राहणाऱ्या समीरसोबत. साल दोन हजार बावीस. समीर नेहमीप्रमाणे संध्याकाळी आपल्या घरी आला, पण त्याचा स्वभाव नेहमीसारखा वाटत नव्हता. तो गप्प गप्प होता आणि आल्यापासून कंटिन्यू पाणी पित होता. जवळपास पाच ते सहा लिटर पाणी तो एका तासात पियाला, जे सामान्य नव्हतं. पण घरच्यांनी त्यावेळेस एवढा विचार नाही केला. पण हळूहळू घरच्यांना समीरच्या स्वभावात बदल जाणवू लागला. तो सारखं पाणी पियत राहायचा आणि सारखं नॉनव्हेज खायला मागत होता. सोबतच कोणाशी बोलत नव्हता ना कुठे जात होता, जे खूप विचित्र होतं, कारण समीर नेहमी हसत आणि फिरत राहणारा मुलगा होता. पण आता त्याच्याशी काही बोलायला जाताच तो अंगावर धावून येत होता. असंच काही दिवस गेले आणि घरच्यांना काळजी वाटू लागली, म्हणून ते समीरला डॉक्टरकडे घेऊन गेले, पण त्याचा काही फरक पडला नाही. समीर दिवसेंदिवस आणखी अग्रेसिव्ह होत चाललेला आणि त्याची मेंटल आणि फिजिकल हेल्थही खराब होत होती. शेवटी चौकशी करून जाणत्या व्यक्तीला घरच्यांनी घरी बोलवलं. त्या व्यक्तीला स्पिरिच्युअल नॉलेज होता, म्हणजे ती व्यक्ती एक साधूप्रमाणे होती. त्यांनी घरी येऊन समीरला बघितलं आणि त्याच्यासोबत एक दोन शब्द बोलले. नंतर घरच्यांना समीरला त्यांनी सांगितलेल्या जागी घेऊन या एवढं बोलून ते तिकडून निघून गेले. घरचे समीरला सांगितल्याप्रमाणे त्या जागेवर घेऊन गेले. ती जागा एक छोट्याशा घराप्रमाणे होती आणि जवळच्या मंदिराला लागूनच होती. नंतर त्या साधूंनी समीरच्या अंगावर पाणी शिंपडले आणि काही प्रश्न विचारले, तर समीरचा आवाज आणि बोलण्याची पद्धत एकदम बदलली. असं वाटू लागलं की तो समीर नाही तर दुसरं कोणी आहे. नंतर तो मी संदीप आहे असं सांगू लागला आणि मी या मुलाला नाही सोडणार असं बोलू लागला. ते बघून त्याच्या घरचे घाबरले. नंतर साधूंनी काही प्रश्न विचारलं की तू कुठून आला आहेस आणि या मुलाला का पकडलं? तेव्हा त्याने सांगितलं की हा मुलगा म्हणजे समीर त्याच्या मित्रांसोबत अनेक वेळा त्या रिकाम्या पडलेल्या बिल्डिंगजवळ यायचा आणि मी नेहमी याला बघायचो. आणि एकदा त्याचा पाय एका कपड्यावर पडला जो त्याच्या चप्पलला चिकटला, ज्याच्याद्वारे मी याच्या शरीरात प्रवेश केला. हा त्याच शर्टचा तुकडा होता जो मी माझ्या मृत्यूच्या वेळेस घातलेला. त्याचा मृत्यू उपाशीपोटी तडफडून झालेला ते त्याने सांगितलं. नंतर त्या साधूंनी त्याचा उपाय करून समीरला त्या आत्म्यापासून मुक्त केले आणि समीर आधीसारखा नॉर्मल झाला.
समीरने ही story जेव्हा इंटरनेटवर रिव्हील केली तेव्हा त्याने सांगितलं की तो दोन हजार बावीस साली त्याच्या मित्रांसोबत कुर्ला Ghost Town म्हणून फेमस असलेल्या जागेवर फिरायला जायचा. ही जागा खूप वर्षांपासून रिकामी पडलेली आहे. जवळपास एकशे पंचवीस बिल्डिंग्स इकडे आहे. बी के सी सारख्या कमर्शियल एरियापासून थोड्याच अंतरावर हा प्रोजेक्ट आहे. तिकडेच जवळ राहणाऱ्या लोकांच्या पुनर्वसन आणि कमर्शियल पर्पजसाठी हा प्रोजेक्ट डेव्हलप करण्यात आला होता. दोन हजार चारला याचे कन्स्ट्रक्शन सुरू करण्यात आले होते, पण नंतर काही लिगल इश्यूजमुळे हा प्रोजेक्ट स्टॉप केला गेला आणि याचे जास्त तर बिल्डिंग्स अनफिनिश राहिल्या. त्यामुळे अनेक इलिगल ॲक्टिव्हिटीज या जागी होऊ लागल्या. अनेक मर्डर केसही इकडे झाले. काही यंगस्टर्स थ्रिल म्हणून इकडे व्हिजिट करतात, पण याचाच परिणाम विपरीतही होऊ शकतो. त्यामुळे कोणत्याही जागी गेलात तर सतर्कता जरूर ठेवा. मित्रांनो, माझ्या चॅनल आणि व्हिडिओचा उद्देश कोणत्याही प्रकारचा अंधविश्वास किंवा भीती पसरवण्याचा नाही आहे, कारण प्रत्येकाचा अनुभव आणि मान्यता वेगळी असू शकते. असे जरुरी नाही आहे की एखाद्याला आलेला अनुभव दुसऱ्यालाही जाणवे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मी शैलेश, भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. आतासाठी नमस्कार.